अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातील सलगर जिल्हा परिषद गटातील गावात गावभेट दौऱ्याच्या प्रथम दिवशी मौजे सलगर येथे शेवटी जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. या सभेस मार्गदर्शन करताना व्यासपीठावर मनोगत व्यक्त करताना माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे यांनी केंद्र सरकारची खोटी आणि चुकीचे जाहीर आश्वासनाचा भांडा अत्यंत जीवनातील सत्य उदाहरण देत भांडाफोड केला. काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे यांनी सलगरकर वासियांना एक अभ्यासपूर्ण नेतृत्व असलेल्या प्रणितीताईंना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले. या जाहीर सभेत शिवसेना ठाकरे गट तालुका प्रमुख आनंद बुक्कानुरे, तुतारी गटाचे बंदे नवाज कोरबू, काँग्रेस तालुका अध्यक्ष शंकर म्हेत्रे, काँग्रेस कार्याध्यक्ष अशफाकभाई बळोरगी, ज्येष्ठ नेते मल्लिकार्जुन काटगाव, कार्याध्यक्ष मल्लिकार्जुन काटगाव, माजी सभापती प्रथमेश म्हेत्रे, सलगरचे सरपंच ज्योती डोंगराजे, महिला काँग्रेस तालुका अध्यक्ष शीतल म्हेत्रे, माया जाधव, सुरेखा पाटील, सलगर माजी सरपंच सुरेखा गुंडरगी, माजी सभापती आनंदराव सोनकांबळे, शिवानंद बिराजदार, युवक तालुका अध्यक्ष बाबासाहेब पाटील, मनोज येलकुलवार, सातलिंग गुंडरगी, युवा नेते प्रवीण शटगार, उपसरपंच काशीनाथ कुंभार, संजय डोंगराजे, इक्बाल बिराजदार, इरण्णा धसाडे, अर्जुन जमादार, गुरुनाथ कालीबत्ते, रफिक पटेल, रमेश डोंगराजे, अरविंद म्हेत्रे, संदीप फुलारी, सलगर गावासह पंचक्रोशीतील माता भगिनींसह नागरिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajyanews चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.